ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. विवेकानंद विचार सागर या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विचार आहे कर्माच्या यशाचे रहस्य. कर्माच्या यशाचे रहस्य. तर काय म्हणतात स्वामीजी, माझ्या आयुष्यात जी एक फार महत्त्वाची गोष्ट मी शिकलो आहे ती ही की कर्माच्या बाबतीत साध्या इतके साधनाकडेही लक्ष द्यायला पाहिजे. त्या एकाच तत्वापासून मी नेहमी अनेक महत्त्वाचे धडे शिकत आलो आहे आणि मला वाटते की साध्या इतके साधनाकडे लक्ष देणे या एकाच तत्वात कर्माच्या यशाचे सर्व रहस्य सामावलेले आहे. म्हणजे बघा, स्वामीजींनी या छोट्याशा संदेशामध्ये आपल्याला कितीतरी माहिती दिलेली आहे. इथे समजतात की माझ्या आयुष्यात जी एक फार महत्त्वाची गोष्ट मी शिकलो ती म्हणजे कर्माच्या बाबतीत साध्या इतके साधनाकडेही लक्ष द्यायला पाहिजे. आता इथे दोन गोष्टी आहे, एक आहे साध्य आणि दुसरं आहे साधन. तर साध्य म्हणजे आपल्या जीवनाचा गोल, आपलं ध्येय म्हणजे साध्य. आता जेव्हा आपण साध्य किंवा आपल्या जीवनाचा गोल किंवा आपल्या जीवनाचं लक्ष जेव्हा ठीक करतो, जीवनाचं ध्येय ठीक करतो, तेव्हा आपल्या मनामध्ये बराच गोंधळ असतो. आता बघा, दोन मार्ग आहे, एक आहे आध्यात्मिक मार्ग आणि दुसरा आहे भौतिक मार्ग. आता ह्या दोनमध्ये निवड करायची आहे की मला आध्यात्मिक व्हायचं आहे, मला ह्या जन्ममृत्यूच्या पलीकडे जायचं आहे, मला ही सगळी बंधनं तोडून टाकायची आहे, कारण मी अनेकदा ह्या जगाचा अनुभव यापूर्वीसुद्धा घेतलेला आहे. आता हा एक आदर्श असू शकतो. आणि दुसरं म्हणजे मला ह्या जगामध्ये काहीतरी मोठं होऊन दाखवायचं आहे, या जगामध्ये खूप मोठं व्हायचं आहे, नाम, यश, पैसा, सत्ता, प्रतिष्ठा सगळं प्राप्त करून घ्यायचं आहे. आता हे दोन आदर्श मुख्य आपल्या जीवनामध्ये असू शकतात. आता त्यामध्ये आध्यात्मिक आदर्श जर आपण घेतला तर त्यासाठी काही गोष्टी आवश्यक आहे.
बघा, आपण जेव्हा कोणताही आदर्श निवडतो तेव्हा आपण आपल्या क्षमतेचा विचार केला पाहिजे. आपण तो विचार कधी करत नाही. आपण आदर्श तर खूप छान वाटतो, आकर्षक वाटतो, अरे आपल्याला आनंद मिळणार, ब्रह्मानंद मिळणार, अनंत आनंद मिळणार, ध्येय तुमचं फार उच्च आहे, पण क्षमता आहे का हे सुद्धा बघायला पाहिजे. तुम्हाला जर आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा असेल तर तुम्हाला या जगाशी संबंध तोडावा लागेल. म्हणजे तुमच्या मनामध्ये वैराग्य पाहिजे. तुम्हाला इंद्रियावरती निग्रह करावा लागेल, इंद्रियावरती कंट्रोल करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला दररोज साधना करावी लागेल. ह्या गोष्टी अपेक्षित आहे. तुम्ही जर हा आदर्श स्वीकारला तर ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आणि शेवटी तुमचे संस्कार आहे, तुमचे विचार आहे. तुमचे संस्कार चांगले असेल तर तुम्हाला संघर्ष कमी करावा लागेल. जर संस्कार वाईट असेल तर जास्त संघर्ष करावा लागेल. आता काहीही झालं तरी मी ह्याच आदर्श जीवनामध्ये घेणार, मी मागे परतून वळणार नाही. माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे, मी प्रयत्न करून ह्याच आदर्शाला प्राप्त करून घेणार, एवढी मनामध्ये हिंमत असेल तर मग आपण ह्या आदर्शाचा विचार केला पाहिजे. कारण आपण इतरांचा सल्ला घेतला पाहिजे, साधूंची भेट घेतली पाहिजे, शास्त्र वाचले पाहिजे आणि मग ठरवलं पाहिजे. काही पुस्तकं वाचली पाहिजे, थोडी तरी माहिती पाहिजे, थोडी तरी इन्फॉर्मेशन पाहिजे. त्यानंतर मग आपलं सामर्थ्य आहे का हे पण आपण बघितलं पाहिजे. आता संन्यासी व्हायचं आहे, आत्मसाक्षात्कार करायचा आहे, पण घर सोडू इच्छित नाही. नाही, माझ्या आईवडिलांचं काय होईल, माझ्या भावांचं काय होईल, माझ्यावर ही जबाबदारी आहे. आता अशा प्रकारे जर मनाची अवस्था असेल तर आपण विचार केला पाहिजे की आपल्यासाठी हा मार्ग नाही. कितीही श्रेष्ठ असेल, कितीही चांगला असेल, पण आपल्यामध्ये तेवढी क्षमता नाही. कारण एकदा मार्ग घेतल्यानंतर मग त्या अटी आपल्याला पूर्ण कराव्या लागतात. त्याला म्हणतात साधनं. तुम्ही साध्य ठीक केलं, तुमचं ध्येय ठीक केलं, आता ते ध्येय प्राप्त करून घेण्यासाठी साधनं. आता साधनं म्हणजे काय आहे? साधनं आहे. सत्याचं पालन केलं पाहिजे, इंद्रियाचं नियंत्रण केलं पाहिजे, वैराग्य पाहिजे, विवेक पाहिजे, साधना पाहिजे, हे सगळे साधनं आहे. आता हे साधनंसुद्धा आपल्याला परफेक्ट करावी लागेल, म्हणजे आपल्याला त्या गोष्टी कराव्याच लागतील. आपण म्हटले की हे माझं होम आहे आणि इथे राहून मी धर्मशाळा आहे किंवा कॉलेजमधलं हॉस्टेल आहे, मी इथे राहील आणि सगळ्या जगाशी संपर्क ठेवेल, मधून मधून एक महिना मी घरी पण जाईल. आता अशा प्रकारचं जर तुमचं वैराग्य असेल तर तुमचं साधन पक्कं नाही आहे. तुमचं साध्य खूप उच्च आहे, पण त्यासाठी साधनं पाहिजे ना, ते साधनच नाही आहे. तुमचं मन सगळं या संसाराकडेच लागलेलं आहे.
होणार नाही. तसंच या जगामध्ये कितीतरी गोष्टी आहे, कितीतरी ब्रँचेस आहे, मॅथमॅटिक्स आहे, BA आहे, BCom आहे, BSc आहे, मेडिकल आहे, इंजिनियर आहे, CA आहे, कितीतरी गोष्टी आहे, पॉलिटिक्स आहे. आता हे इतके सगळे आदर्श आहे. आता यामधलं आपल्याला ठीक करायचं आहे, आपल्याला नेमकं काय व्हायचं आहे याला म्हटलं आहे साध्य. आता तुम्हाला काय साध्य करून घ्यायचं आहे, ह्या जगामध्ये तुम्हाला काय साध्य करून घ्यायचं आहे, आता तिथे गोंधळ व्हायला नको. कारण मी अनेकदा बघितलेलं आहे, काही मुलं इंजिनिअरिंगमध्ये जातात. मी बघितलं, इथला एक मुलगा हैदराबादला इंजिनिअरिंग करायला आला, एक वर्ष राहिला, नाही जमलं, परत आला, पुन्हा दुसऱ्या ब्रँचमध्ये आर्टमध्ये त्याला ॲडमिशन घ्यावी लागली. आता हा विचार जर सुरुवातीलाच केला असता तर एवढा खर्च झाला असता का, एवढा वेळ वाया गेला असता का? पण विचार केला नाही. म्हणून आजकाल टेस्ट घेतात, इलिजिबिलिटी टेस्ट, काय नीट आहे, जी आहे, कितीतरी प्रकारच्या टेस्ट आहे. आता तुम्हाला प्राध्यापक व्हायचं आहे, मग ही परीक्षा द्या. तुम्हाला मेडिकल ॲडमिशन घ्यायची आहे, मग ही परीक्षा द्या. तुम्ही जर इलिजिबल असाल तर तुम्हाला ॲडमिशन मिळेल. आता कॉलेजला परीक्षा घ्यावी लागते, कारण तुम्ही स्वतःची परीक्षा घेत नाही, तुम्हाला स्वतःला तुमची कॅपॅसिटी कळत नाही, तुमची क्षमता तुम्हाला कळत नाही, तुम्हाला वाटतं की सगळंच काही तुम्हाला जमतं, पण काही ना काहीतरी माहिती पाहिजे ना. आता काही ना काहीही माहिती नसताना तुम्ही तो विषय घेतला तर कॉलेजला पण अवघड जाईल आणि तुम्हाला पण अवघड जाईल. काही काही शाळांमध्ये तर आईवडिलांची पण परीक्षा घेतात की हा मुलगा आईवडिलांच्या सोबत राहणार, मग आईवडिलांना इंग्रजी बोलता येतं का? जर येत नसेल तर हा मुलगा इंग्रजी बोलणार कसा? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहे. तेव्हा आपलं ध्येय ठरवताना आपण हा पण विचार केला पाहिजे की आपली योग्यता आहे का. योग्यता नसताना नुसतं स्वप्न बघायचं, तो माझा मित्र करतो, तो अमुक करतो म्हणून मी पण करतो. आपल्याला कशामध्ये आवड आहे हे आपण बघितलं पाहिजे. कुणीही जोर करून आपल्याला करायला लावलं तर मग अवघड जातं. आता समजा आपल्याला जर पर्यायच नसेल आणि जोर करून जर आपल्याला कोणी घ्यायला सांगितलंच आणि आपली काही चॉईस नाही, अशा वेळेस ते चॅलेंज मग आपण स्वीकारायचं. ठीक आहे, विषय नवीन आहे, कठीण आहे, पण मी प्रयत्न करणार.
मी माझ्या परीनं सगळे प्रयत्न करणार आणि मी ते चॅलेंज घेतो, माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे, मी ते सिद्ध करून दाखवणारच. मग एवढी हिंमत तरी पाहिजे की मला जरी काहीही माहिती नसलं तर मी शिकून घेईन. मग तुम्हाला ट्युशन लावावे लागेल, मग तुम्हाला लोकांकडे जावं लागेल. आता तुम्हाला PhD करायची आहे, तुम्ही PhD स्वतः करू शकत नाही, तुम्हाला गाईड पाहिजे असतो. तो गाईड तुम्हाला मार्गदर्शन करतो की कशाप्रकारे PhD करायची असते. तसंच तुम्ही जेव्हा ध्येय ठरवता तर ते ध्येय साध्य करून घेण्यासाठी तुमच्याकडे असे गाईड पाहिजे की जे तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील आणि मग तुमच्यामधला आत्मविश्वास वाढेल. तर हे बरेचदा आपण करत नाही. हे ध्येय ठरवताना बऱ्याच गोष्टींचा विचार केला पाहिजे. आपण तो विचार कधीही करत नाही. आपल्याला वाटतं की आपल्याला सगळं काही शक्य आहे. सगळ्यांना सगळं काही शक्य नसते, कारण आपले संस्कार आहे. आपण या जगामध्ये आपले संस्कार घेऊन आलेलो आहे. आपल्याला संगीतामध्ये आवड आहे, लहानपणापासून आपल्याला गाण्यामध्ये आवड आहे, आपला आवाज पण चांगला आहे, मग आपण त्या क्षेत्रात का जाऊ नये? इतर क्षेत्रामध्ये गेल्यामुळे कदाचित कठीण होईल, पण या क्षेत्रात गेल्यामुळे मी लवकर प्रगती करू शकेल. मग तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जा. घरच्या लोकांना तुम्ही समजावून सांगा की बघा मला हे आवडतं, बाकी दुसरं तुम्ही काहीही करू शकता, इतर हॉबी तुम्ही काही असू शकता तुमच्या, किंवा कसं जरी ग्रॅज्युएट करायचं म्हणून ग्रॅज्युएट करू शकता. नोकरीच्या अपेक्षेने नाही, पण ग्रॅज्युएट पाहिजे, BA केलं ठीक आहे. पण तुमची आवड जर संगीतामध्ये असेल तर संगीताचा अभ्यास तुम्ही चांगल्या प्रकारे केला पाहिजे. तिथे तुम्ही ॲडमिशन पण घेतली पाहिजे, प्रयत्न पण केले पाहिजे आणि तुम्हाला आवड असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तो विषय हस्तगत करू शकाल. तुम्ही एक चांगले गायक किंवा गायिका होऊ शकाल. तुमच्यामध्ये काय दडलेलं आहे तुम्हाला कुठे माहिती आहे. लहान लहान मुलं किती सुंदर तबला वाजवतात, किती सुंदर गातात, त्यांच्यामध्ये ते टॅलेंट असते. आता आपल्याकडे सारेगम होते, त्या सारेगमामध्ये किती लहान लहान मुलं चांगली गातात. नंतर मोठं झाल्यावर ते चांगले मोठे क्लासिकल आर्टिस्ट होतात, चांगले गायक होतात, गायिका होतात, त्यांच्या जीवनाला एक दिशा मिळते. म्हणजे बरेचदा आपल्याला आपल्यामधले टॅलेंट कळत नाही. आपण कोणीतरी सांगितलं म्हणून तो विषय घेतो, पण आपल्याला त्याच्यामध्ये मुळीच आवड नसते. तसं न करता ज्यामध्ये आपल्याला आवड आहे तो विषय जर घेतला, ते ध्येय जर आपलं ठरवलं तर आपला मार्ग सोपा होतो. म्हणून ह्या गोष्टी सुरुवातीलाच आपण ठरवायला पाहिजे. एकदा ठरवल्यानंतर मग मागे वळून बघायचे नाही.
मग कितीही कठीण असो, मग तो प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करायचा. तर इथे स्वामीजी काय म्हणतात की ध्येय तर महत्त्वाचं आहेच, तुम्हाला काय करायचं ते महत्त्व तुम्ही ठरवलेलं पण आहे. आता तुम्ही ध्येय ठरवलेलं आहे, समजा तुम्हाला वैज्ञानिक व्हायचं आहे, तुम्हाला रिसर्च करायचं आहे, ठीक आहे. आता तुम्ही रात्रंदिवस त्या ध्येयाबद्दल चिंतन करत राहिले तर ते ध्येय प्राप्त होणार आहे का? तुम्ही त्या ध्येयाचे स्वप्नच बघत राहिले, मी असा होणार, मी तेंडुलकरसारखा मोठा होणार, मला इतके पैसे मिळणार. आता हे स्वप्न तुम्ही बघत राहिले, अजून तुमची सुरुवातही झाली नाही, पण तुम्ही स्वप्न बघायला लागले यशाचं, की मला याच्यामध्ये यश मिळालं तर मी केवढा मोठा होईल, माझं नाव केवढं होईल, मला काय मिळेल. हे असं आपण मुळीच करू नये. तुम्ही एकदा तुमचे ध्येय ठरवा की मला अमुक अमुक व्हायचं आहे. ध्येय ठरवल्यानंतर मग विसरून जा, ध्येयाची आठवण करण्याची काही गरज नाही, ध्येय विसरून जा. आता ध्येय प्राप्त करण्यासाठी मी काय करायला पाहिजे, म्हणजे इथे स्वामीजी म्हणतात की साधनं, ती साधनं परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा. तिथेच आपण कुठेतरी कमी पडतो आणि म्हणून आपल्याला यश येत नाही. आता मुलं बघा, MPSC UPSCच्या परीक्षेला बसतात. आता खेड्यामधला मुलगा आहे, फक्त ग्रॅज्युएट झालेला आहे, त्याला काही मार्गदर्शन नाही, कोचिंग क्लासेस नाही, काही नाही, तो बसतो परीक्षेला. आता ठीक आहे, बसायला हरकत नाही, तुम्ही जर बुद्धिमान असेल तर तुम्ही परीक्षा नक्की दिली पाहिजे. पण परीक्षेला ॲडमिशन घेतल्यानंतर घरून पैसे येतात आणि हा पठ्ठा अभ्यासच करत नाही, कोचिंग क्लासेस घेत नाही, कोणाचं मार्गदर्शनही घेत नाही आणि कसून प्रयत्नही करत नाही. त्याच्यामुळे 4-4, 5-5 वर्ष ते पहिली प्रिलिमिनरी एक्झामिनेशन क्लिअर करू शकत नाही. आता किती वेळ आणि किती पैसा गेला, इकडे वय वाढलं, कारण तुम्हाला सिरियसनेस नाही आहे. अरे आपण या MPSC UPSCला आता बसायचं आहे, चांगल्या प्रकारे तयारी केली पाहिजे. जर UPSCला आपल्याला पास व्हायचं असेल तर 8-8, 10-10 घंटे आपण अभ्यास केला पाहिजे. जे कळलं नाही ते आपल्याला माहिती करून घेतलं पाहिजे, इतरांचा सल्ला घेतला पाहिजे, कोचिंग क्लासेस लावले पाहिजे, हे सगळं करायला पाहिजे. पैसे नसेल तर कुठे नोकरी करायला पाहिजे, स्वतः कमावले पाहिजे, घरच्यावर अवलंबून राहू नये. नोकरी पण करायची, अभ्यास पण करायचा. आता अशा प्रकारे जर प्रयत्न केले तर त्याला यश मिळू शकते. पण तो एकदा ध्येय ठरवलं की विसरून जातो. मग खाणं पिणं, मजा, सिनेमा बघणं, यूट्यूब बघणं, हे बघणं, ते बघणं, म्हणजे बराचसा वेळ मनोरंजनामध्ये जातो.
त्यामुळे मन एकाग्र होत नाही. आता तुम्हाला UPSC, MPSC clear करायची आहे, म्हणजे किती कठोर परिश्रम करावे लागतात. पण हे कठोर परिश्रम करण्याची जर तुमची तयारी नसेल तर तुम्ही ते ध्येय घेतलंच कशाला? म्हणून स्वामीजी म्हणतात की एकदा तुम्ही ध्येय स्वीकारलं, मग कोणतंही असो, तुम्ही एकदा निर्णय घेतला की आपल्याला अमुक गोष्ट जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायची आहे, मग विसरून जा, मग नुसते त्याचे स्वप्न बघू नका. आता प्रयत्नाला लागा की आता आपली साधनं परफेक्ट केली पाहिजे. आणि स्वामीजी म्हणतात की जेव्हा आपली साधनं परफेक्ट नसते तेव्हाच आपल्याला जीवनामध्ये अपयश येते. जर आपण साधनांकडे जास्त लक्ष दिलं, जेवढं लक्ष आपण ध्येयाकडे देतो तेवढं जर साधनांकडे दिलं किंवा त्यापेक्षा जास्त दिलं तर अपयश येण्याचा प्रश्नच नाही, अपयश येऊ शकत नाही. पण आपण साधनांकडे कधीच लक्ष देत नाही. तुम्ही आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी तुम्ही आलेला आहात, तुम्ही घरचं सगळं सोडलेलं आहे आणि तुम्ही सकाळी 7 वाजेपर्यंत झोपत असाल, म्हणजे तुम्हाला खरोखरच आत्मसाक्षात्कार पाहिजे का? जर पाहिजे असेल तर सकाळी उठून तुम्ही ध्यान करायला पाहिजे, 2 घंटे ध्यान करायला पाहिजे. स्वामीजींनी हा नियम केला होता की सगळ्यांनी 4 वाजता उठून मंदिरात 2 तास ध्यान केलंच पाहिजे, नाहीतर त्याला मठामध्ये जेवण मिळणार नाही. शास्त्राचं अध्ययन केलं पाहिजे, हे सगळं केलं पाहिजे, भक्तीचे शास्त्र वाचले पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे, काम केलं पाहिजे, निष्काम भावानं काम केलं पाहिजे, जगावरची आसक्ती सोडली पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित आहे, कारण तुमचा आदर्श फार मोठा आहे. त्या बदल्यात तुम्हाला तेवढे मोजावं पण लागेल. तो काही 4 आणे पैसे देऊन मिळणार नाही, तुम्हाला 16 आणेच द्यावे लागतील. आता तिथे आळस आहे, काहीच करण्याची इच्छा नाही, काम करण्याची इच्छा नाही, ध्यान करण्याची इच्छा नाही, आणि मग तुम्हाला आत्मसाक्षात्कार पाहिजे. आता होणं शक्य आहे का? जर तुमच्यामध्ये व्याकुळता नसेल, जर तुमच्याविषयी ध्येयाविषयी प्रेम नसेल, जर तुमचे प्रयत्न नसेल, तुमचा आत्मविश्वास नसेल, तर तुमचं ध्येय कितीही उच्च असो, तुम्ही ते कधीही प्राप्त करून घेऊ शकणार नाही. ठीक आहे, प्राप्त करून घेऊ शकला नाही तरी आध्यात्मिक जीवनात काहीच व्यर्थ जात नाही. तुम्ही जेवढं काही केलेलं असेल ते तुमच्यासोबत जाईल, पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला ते कामाला येईल. पण याच जन्मात जर प्रयत्न केले तर या जन्मामध्येच होऊ शकतं, असं नाही की होत नाही. तसंच तुम्हाला समजा पंतप्रधान व्हायचं आहे, आता तुम्ही ते ध्येय ठरवलं, त्यासाठी प्रयत्न केले, आता या जन्मात तुम्हाला यश आलं नाही, तुम्हाला 10 जन्म लागेल, 20 जन्म लागेल, तुम्ही होणार, एक दिवस प्राईम मिनिस्टर तुम्ही होणार, कारण तुमची इच्छा पूर्ण होणार. पण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला 15-20 जन्म द्यावे लागतील, कारण तुम्ही प्रत्येक जन्मात थोडे थोडे प्रयत्न केले.
जर एकाच जन्मात तुम्ही संपूर्ण प्रयत्न केले असते तर तुम्ही एकाच जन्मात ते ध्येय प्राप्त करून घेऊ शकले असते. शेवटी लोक मरेपर्यंत प्रयत्न करतात पण ते ध्येय प्राप्त करत नाही. पण मनामध्ये कामना खूप तीव्र असते, मनामध्ये वासना असते, त्याच्यामुळे पुढच्या जन्मात पुन्हा तो तिथूनच सुरू करतो. तो राजकारणाच्या घरीच जन्माला येईल, तिथून तो पुन्हा प्रयत्न करेल. पण या जन्मात जर आपण प्राप्त करून घेऊ शकतो मग पुढे ढकलायचंच कशाला? जर याच जन्मात आपण सगळी बंधनं तोडून आत्मानंद प्राप्त करू शकतो मग पुढच्या जन्माची वाटच कशाला बघायची? तेव्हा इथे हेच आहे यशाचं रहस्य. स्वामीजी म्हणतात, माझ्या आयुष्यात जी एक फार महत्त्वाची गोष्ट मी शिकलो आहे ती ही की कर्माच्या बाबतीत साध्या इतकेच साधनाकडेही लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे स्वामीजींनी तो अनुभव जीवनामध्ये घेतलेला आहे. त्यांचं ध्येय खूप उच्च होतं. त्यांना भारताचा पुनरुद्धार करायचा होता, भारताला जगामध्ये महान करायचं होतं. एवढं मोठं दायित्व गुरुने त्यांच्यावर सोपवलेलं होतं. त्यासाठी त्यांनी किती कठोर परिश्रम केले, त्यांनी किती अध्ययन केलं, किती ज्ञान संपादन केलं, किती तपस्या केली, सगळं भारत भ्रमण केलं, खिशामध्ये एक पैसा नसताना. म्हणजे त्यांनी साधनांकडे किती लक्ष दिलं. आता तुम्हाला भारताचा उद्धार करायचा आहे पण भारताबद्दल काहीच माहिती नाही, तुम्ही भारताचा उद्धार करणार कसे? म्हणून स्वामीजींनी स्वतःच्या डोळ्यांनी भारत भ्रमण करून बघितलं की भारताच्या समस्या काय आहे, मग त्या समस्यावर त्यांनी उपाय शोधून काढले. तेव्हा एवढं काही सोपं नव्हतं. म्हणजे त्यांना जीवनामध्ये प्रयत्न करावे लागले. त्यांचं ध्येय गुरुने दिलेलं उच्च होतं की भारताचा उद्धार करायचा, भारताची अधोगती झाली आहे, भारतामध्ये धर्मग्लानी झाली आहे, धर्माची स्थापना करायची गुरुने सांगितलं. आता ते कार्य, ते ध्येय प्राप्त करण्यासाठी स्वामीजींना किती मेहनत करावी लागली. त्यासाठी त्यांना अमेरिकेत जावं लागलं, एवढी थंडी, <clears throat> त्या थंडीमध्ये त्यांना राहावं लागलं, लोकांचा अपमान सहन करावा लागला, लोकांनी किती प्रकारे शिव्या दिल्या आहे, अपमान केला, हे सगळं सहन करावं लागलं. तेव्हा कुठे स्वामीजी हे एवढं महान कार्य करू शकले. म्हणून ते म्हणतात की मी यापासून शिकलो की तुमचं जे साध्य आहे ते साध्य प्राप्त करण्यासाठी साधनाकडे पण तुम्ही लक्ष द्या. तुमचं ध्येय तर फार उच्च आहे, पण ते प्राप्त करून घेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे, तुम्हाला पुस्तकं पाहिजे, तुम्हाला लायब्ररी पाहिजे, तुम्हाला गाईड पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे. अभ्यास करण्यासाठी स्वतंत्र रूम पाहिजे, तिथे एकांतवास पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे आणि तुमची तयारी पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या, मग तुम्हाला अपयश कधीच येणार नाही. स्वामीजी हे जीवनामध्ये शिकलेले आहे, त्यांनी त्यांच्या जीवनाद्वारे हे दाखवून दिलेलं आहे.
त्या एकाच तत्वानुसार मी नेहमी अनेक महत्त्वाचे धडे शिकलो आहे आणि मला वाटते की साध्या इतकेच साधनाकडे लक्ष देणे ह्या एकाच तत्वात कर्माच्या यशाचे सर्व रहस्य सामावलेले आहे. कर्माच्या यशाचं रहस्य कशामध्ये सामावलेलं आहे? साधनांकडे लक्ष देण्यामध्ये. तुम्हाला व्यापारी व्हायचं आहे, तुम्हाला बिझनेसमॅन व्हायचं आहे, तुम्हाला इंडस्ट्रियलिस्ट व्हायचं आहे, काही व्हायचं आहे, पण तुम्ही साधनं बघा. तुम्हाला जर व्यापारी व्हायचं असेल तर मार्केटिंग बघा, कोणत्या गोष्टीची मागणी आहे ते बघा, जाऊन अभ्यास करा, बाजारपेठेमध्ये जा. म्हणजे ही सगळी साधनं आहे. तुम्हाला उद्योगपती व्हायचं आहे, मग त्यासाठी रॉ मटेरियल बघा कुठे मिळेल, कोणत्या गोष्टी तयार करायच्या, कुठे विकायच्या, माणसं कशी मिळवायची, पैसा कसा मिळवायचा, ही सगळी साधनं आहे. आता ह्या साधनाकडे तुम्ही लक्ष दिलं नाही. तुम्हाला व्हायचं आहे उद्योगपती, पण ह्या साधनांचा तुम्ही अभ्यासच केला नाही, तुम्ही रॉ मटेरियल बघितलं नाही, तुम्ही मार्केटिंग बघितलं नाही, कोण वस्तू घेणार हे बघितलं नाही, आणि तुम्ही नुसतं तयार करून उपयोग काय आहे? ते सगळं तुमचं बुडणार आहे. कोण तुमच्याकडून घेणार? कारण तुम्ही मार्केटिंगचा सर्वेच केला नाही. जे कोणतीही गोष्ट करायची असेल तर आपली साधनं परफेक्ट करावी लागतात. ध्येय तुमचं लहान असो की मोठं असो, पण ते ध्येय प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. जी काही त्यासाठी साधनं आहे, ते ध्येय प्राप्त करून घेण्यासाठी जी जी साधनं आहे त्या सगळ्या साधनांचा अभ्यास करावा लागतो, ती साधनं परफेक्ट करावी लागतात. मग तुम्हाला अपयश कधीही येऊ शकणार नाही. तर हे आहे यशाचं रहस्य. आपण कर्म करतो पण त्या कर्माला काही अर्थ नाही, कारण त्या कर्म करण्यामध्ये आपले साधनं परफेक्ट नसतात. आपण कसं तरी करत जातो, पण आपल्या डोळ्यासमोर जर उच्च ध्येय असेल आणि ते ध्येय प्राप्त करण्यासाठी जी जी साधनं आवश्यक आहे त्या साधण्याचा जर आपण चांगला अभ्यास केला असेल आणि त्यानुसार आपण प्रयत्न केले असेल तर यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे स्वामीजी आपल्याला या संदेशावरून सांगतात. ते म्हणतात, माझ्या आयुष्यात जी एक फार महत्त्वाची गोष्ट मी शिकलो आहे ती ही की कर्माच्या बाबतीत साध्या इतके साधनाकडेही लक्ष द्यायला पाहिजे. त्या एकाच तत्वापासून मी नेहमी अनेक महत्त्वाचे धडे शिकत आलो आहे आणि मला वाटते की साध्या इतके साधनाकडे लक्ष देणे ह्या एकाच तत्वात कर्माच्या यशाचे सर्व रहस्य सामावलेले आहे. आपण जे काही करतो त्या सगळ्या कर्माच्या यशाचं रहस्य तुमच्या साधनांकडे लक्ष देणं. ध्येय विसरून जा, आता ते प्राप्त कसं करायचं यासाठी प्रयत्न करा, कठोर प्रयत्न करा, रात्रंदिवस प्रयत्न करा. भगवान श्री रामकृष्णांनी आईचे दर्शन घेण्यासाठी एक वर्ष कठोर तपस्या केली, व्याकुळ होऊन रडले.
म्हणजे आईचं दर्शन का होत नाही, एक दिवस निघून गेला, अशा प्रकारची व्याकुळता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली की आईचे दर्शन झालंच पाहिजे. आणि एका वर्षामध्ये त्यांना आईचे दर्शन झालं. म्हणजे एवढी कठोर त्यांनी साधना केली, म्हणजे त्यांचं साधन परफेक्ट होतं म्हणून त्यांना आईचे दर्शन होऊ शकलं. आपल्याला आत्मसाक्षात्कार पाहिजे, पण साधना करायची तयारी नाही. मन सगळ्या जगामध्येच आहे, या जगाच्या गोष्टीच मनाला आकर्षित करत आहे, मग तुम्हाला आत्मसाक्षात्कार होणार कसा? म्हणून आपली साधनं पहिले परफेक्ट करा, मग ध्येय तुमचं प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि रामकृष्ण मठामध्ये स्वामीजींनी हेच सांगितलं आहे, कर्मयोग, भक्तियोग, राजयोग, ज्ञानयोग ही सगळी साधना आहे. आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी ही सगळी साधना आहे. तर ही साधना तुम्ही परफेक्ट करा, मग तुम्हाला ध्येय प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपण ध्येय तर ठेवतो उच्च, पण साधनांकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणतो आम्हाला यश मिळत नाही. असं कधी होणं शक्य नाही. म्हणून आपण हे स्वामीजींचे विचार नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.